अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामी महाराजांच्या गोड नामाने आपल्या आजच्या सुंदर दिवसाला आपण सुरुवात केलेलीच आहे. पण आपले असेच स उरलेले संपूर्ण आयुष्य सुंदर जावे यासाठी आपल्याला महाराजांचे नाम दररोज घ्यायचे आहे आणि त्यासोबतच रोज स्वामी संदेश ऐकायचे आहेत. भक्तांनो, लक्षात घ्या, जेव्हा आपण स्वामींचे संदेश, स्वामींचे विचार ऐकतो तेव्हा काही वेळासाठी का होईना आपण स्वामींच्या सानिध्यात जातो. त्यांचे विचार, त्यांचे संदेश आणि जीवन जगण्यासाठी उपयुक्त असणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी ऐकल्या की ते सर्व आपल्याला हवे हवेसे वाटते. पण जेव्हा आपण स्वामी संदेश ऐकतो आणि नंतर मोबाईल बाजूला ठेवून आपण आपल्या दैनंदिन कामकाजाला सुरुवात करतो तेव्हा आपण संदेशात ऐकलेल्या सर्व गोष्टींना विसरून जातो. संदेशात सांगितलेल्या गोष्टींचा आपल्याला विसर पडतो. तर बघा भक्तांनो, प्रत्येक स्वामी संदेशात आपल्याला स्वामी सांगत असतात की बाळा, तू तुझे कर्म करताना जपून कर, कारण आमचे तुझ्यावर पूर्णपणे लक्ष आहे. पण आपण आपले दैनंदिन कामकाज करताना आपण करणारे काम हे बरोबर आहे का चुकीचे आहे हे पड पडताळतो का? आणि जर ते चुकीचे असेल तर आपल्यावर स्वामींचे लक्ष आहे, स्वामी माझ्याकडे पाहत आहेत असा विचार करून आपण किती वेळा ते वाईट काम सोडून देतो. आता हा मेसेज ऐकणाऱ्यांपैकी खूप कमी म्हणजे शंभरपैकी दहा टक्के भक्त पण असे वागत नसतील. तर भक्तांनो, असं करू नका. स्वामी जसं सांगतात तसं वागल्यानंतरच स्वामी आपली साथ देतात, मगच आपल्यावर स्वामींची कृपा होते. स्वामींची साथ मिळवणं फारसे अवघड नाही, कारण स्वामी माऊली खूप दयावान आहेत, कृपासिंधू आहेत. प्रत्येक भक्ताच्या हाकेला ते धावून येतात. त्यासाठी फक्त आपल्या स्वामी आईवर विश्वास असला पाहिजे आणि आपण आपले कर्म चांगले करत राहिले पाहिजेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक शब्द आहे नशीब, यांच्याशी लढून बघा अन हरला नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे स्वामी, आर्ततेने बोलून बघा अन मनासारखं नाही झालं तर सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामी नामात इतकी ताकद आहे की अशक्य गोष्टींना सुद्धा ते सहज शक्य करू शकतात. ज्याला उगम नव्हता त्याला अंत नाही. हा त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे स्मरण करा देहभान विसरून, तो हळूवार येईल आणि मागून कानात सांगून जाईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामी म्हणतात की दरवाजावर शुभ लाभ लिहून काहीही होणार नाही. विचार शुभ ठेवा, लाभच लाभ होईल.
ज्याचे मन साफ असते त्याला सर्व माफ असते. स्वामी म्हणतात की बाळा, तुला माहीत आहे का, प्रत्येक माणसात आम्ही देवाचा एक अंश दिला आहे. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की प्रत्येक माणसात देव आहे. मग माणसात देव असतानाही प्रत्येक माणूस देवळात का येतो? यावर स्वामी असे म्हणतात की बाळा, वारा तर उन्हातही वाहत असतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, पण त्याचा आनंद मंदिरातच मिळतो. स्वामी म्हणतात की बाळा, तू तुझं जीवन जगताना तुला खूप दुःख पचवावी लागली आहेत, खूप संकटांना तुला तोंड द्यावे लागले आणि या वाईट काळात तू सोबती शोधत होतास. तुझा कुणाच्या तरी सोबतीची गरज होती आणि अशा वेळी तुझी सर्वात सुंदर सोबती निभावणारा सोबती म्हणजे तुमचा स्वतःचा आत्मविश्वास होय. बाळा, या सोबतीला कधीही डगमगू देऊ नकोस. मग बघ, विजय तुझाच आहे. श्री स्वामी समर्थ. बाळा, तू कोणाचं वाईट केलेलं नाहीस, मग विश्वास ठेव, तुझं पण काहीच वाईट होणार नाही. जर तुमचा पण स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये माझा पण स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भक्तिमार्ग चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.